महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनच्या 14व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. उंटवाडी रोडवरील इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग असोसिएशनच्या सभागृहात पार पडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आणि यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सीमा हिरे, भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, पोलीस उपअधीक्षक गुलाबराव पाटील, सोनाली ठाकरे, महेश हिरे उपस्थित होते. नामदेव चौधरी यांनी स्वागत केलं. मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमात प्लंबिंग आणि जलसंवर्धन क्षेत्रात सातत्यानं योगदान देणाऱ्या 11 प्लंबर मित्रांचा सत्कार करण्यात आला. समाजात प्लंबरचे महत्त्व खूप मोठे आहे. त्यांना जल अभियंता म्हणणे योग्य असून तो त्यांचा अभिमान आहे, बहुमान आहे. देशात सर्वात श्रेष्ठ प्लंबर नरेंद्र मोदी आहेत, कारण त्यांनी देशाची आर्थिक पाईपलाईन स्वच्छ केल्याने शासनाचा प्रत्येक पैसा थेट खालपर्यंत पोहोचतो.
सदस्यांना एकत्र आणि बरोबर घेऊन विविध कार्यक्रम राबवणं, त्याचबरोबर असोसिएशनबद्दल जनजागृती करणं हे त्यांचं काम सतत सुरू आहे. खरं तर रवीजी पाटील हे प्लंबिंगचे प्रेसिडेंट आहेतच, परंतु त्याही बरोबर अनेक वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीचं काम हे अतिशय चांगल्या पद्धतीने, सक्रिय पद्धतीने ते करत आहेत. मंडळाचं सुद्धा त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे, त्याचबरोबर शहराच्या कमिटीवर त्यांनी काम केलेलं आहे. असा भारतीय जनता पार्टी शहराच्या कामाचा सुद्धा त्यांना खूप चांगला असा अनुभव आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं असेल, प्लंबिंग असोसिएशनचं असेल, या दोन्हीही संस्थेचं काम हे त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगलं सुरू असतं. खरं तर त्यांच्यामध्ये चिकाटी आहे किंवा आपण म्हणतो ज्याला जिद्द आहे आणि मुळात त्यांचा स्वभाव हा सगळ्यांना बरोबर घेऊन आणि सगळ्यांशी गोड बोलून ते काम करून घेणं असं आहे. त्यामुळे ते काम त्यांच्या हातून ते सतत पुढे पुढे ते नेऊन काम हे पूर्ण करत असतात. खरं तर जिद्द आणि मेहनत असली तर माणूस काय करू शकतो हे चांगलं उदाहरण म्हणजे मला वाटतं रवीजी पाटील हे स्वतः आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. त्यामुळे खरं तर आज आपण बघतो की आज आपल्या या असोसिएशनच्या माध्यमातून त्यांनी विविध कार्यक्रम आता पुढच्याही याच्या टप्प्यात हाती घेतलेले आहेत. त्यांचं अनेक स्वप्न आहे. त्यांनी सांगितलं की सोलारचं काम आता सुरू असतं, त्याचबरोबर गॅसचे पाईपलाईन असेल, असे पुढे जे जे कामं आपले वाढणार आहेत त्यात त्यांना अनेक मोठे कामं त्यातही करायचे आहेत. त्यामुळे आता आपण बघतो की सरकारने खूप मोठ्या प्रमाणात सोलरविषयी जनजागृती केलेली आहे आणि बरेच लोक जे जे कोणी सोलरमध्ये काम करतात त्यांना सबसिडीची व्यवस्था ही सुद्धा आपल्या शासनाच्या माध्यमातून केली जाते.
भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी प्लंबर कामाचं कौतुक करत मनोगत व्यक्त केलं.
जल अभियंता, वॉटर इंजिनियर म्हणजे मराठीत जल अभियंता. तो जल है तो कल है आणि हे आम्हीच करू शकतो रवी पाटीलजी, दुसरा कुठलाही पक्ष करणार नाही एवढं मोठं नाव द्यायची हिंमत. त्याच्यामुळे तुम्ही खरं म्हणजे आमचं अभिनंदन केलं पाहिजे.
तर ते खरं आहे, ते वॉटर इंजिनिअरिंग हा शब्द सार्थ आहे त्याला. आणि प्लंबर लोकांच्या बाबतीत जे त्यांना चौकटीत बसवायचं काम आहे ना रवीजी, तुम्ही ते थोडं करा. मी त्यांना कायम रागवायचो का ते त्या मला झालं, माझ्या पंचवटीत अनुभव फार वेगळा येतोय म्हटलो, तर तुम्ही येऊन जरा मार्गदर्शन करा, प्लंबिंग लोकांना काउन्सिल करा. अशा पद्धतीने खरं आहे ते काही वेळा प्लंबिंग लोकांविषयीचं हे, परंतु प्लंबिंगला बरोबर घेतल्याशिवाय इथून पुढं कुठलीही गोष्ट चालणार नाहीये. म्हणजे एक एक पाण्याचा थेंब जर वाचवला नाही आपण तर भविष्यातले युद्ध हे तर सांगतातच, भविष्यवेत्ते सांगतात, तुम्हाला आम्हालाही समजतं की भविष्यात जे युद्ध होणार आहे ते इतर कारणांवरून होणार नाहीये, पाण्यावरून होणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, जे भविष्यात युद्ध होणार आहे जगात ते पाण्यावरून होणार आहे. त्याचं उदाहरण आहे आपल्या डोळ्यासमोर आहे. ज्यावेळेस आपल्यावर हल्ला केला, आता पेहलगाम हल्ला केला आणि आपण ते पाणी बंद केलं, ते पाणी आपल्या हक्काचं होतं. आता त्यांना समजेल पाण्याची काय, पाण्याचं महत्व काय. आपलं जे आपल्या धरणातून जाणारं पाणी आहे ना, ते आपण बंद केलं. आणि ते खरं आहे ना, नाक दाबल्याशिवाय आपण म्हणतो ना तोंड उघडत नाही. त्याच्यामुळं आता पाणी आणि त्याचं नियोजन म्हणजे एक एक थेंब जर वाचवला तर भविष्यात आपलं काही खरं आहे. आता
राज्यभरात जलरक्षणाचे अखंड कार्य करणाऱ्यांना गौरवण्यात आलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विवेक पंडित धुळे, रवींद्र पुनसे वर्धा, विजय शिनगारे बीड, रतन बिजेवार नागपूर, नाना महाजन जळगाव, बन्सीलाल शेठ सातारा, प्राचार्य मुकुंद शिंदे अहिल्यानगर, ललित भुतडा सिन्नर, नंदकिशोर जोगळेकर नाशिक यांना भेटवस्तू, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे नाशिक महापालिकेतील कर्मचारी भारती गोरखनाथ दत्तात्रय वॉलमॅन, दत्ता जाधव भूमिगत गटार योजना यांचा सन्मान करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष रवी पाटील यांनी संस्थेच्या कार्याविषयी प्रास्ताविकात माहिती आणि वाटचालीचा आढावा घेतला. ते म्हणाले, संघटनेच्या राज्यभरात 22 शाखा असून लवकरच 3 शाखा सुरू होत आहेत. नाशिकच्या ITIमध्ये प्लंबिंग लॅब सुरू करण्यात यावी. सध्याच्या अभ्यासक्रमात काळानुरूप बदल होणे अपेक्षित आहे. प्लंबरसाठी rain water harvesting, gas pipeline, solar water line, अग्निसुरक्षा ही क्षेत्रे विकसित होत आहेत, असंही त्यांनी म्हटलं आहे. धक्कादायक म्हणजे नाशिकमधील अनेक शासकीय इमारतीत रेन हार्वेस्टिंग यंत्रणा नसल्याचं त्यांनी नमूद केलं आहे.
तालुक्यातलं गाव आहे, तर त्या गावातनं एक चांगला इथला आपला सधन माणूस त्या ग्रामीण भागात गेला आणि ग्रामीण भागाची परिस्थिती पाहिली की शेतकऱ्याची अवस्था काय असते, तर ज्या ड्राय विहिरी होत्या त्या विहिरी त्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग करून जिवंत केल्या. आता त्यांना नायजेरिया सारख्या शहराचं निमंत्रण मिळालं. अशाही लोकांचं मी इथं त्यांना पुरस्कृत करतो. तसेच आमच्या व्यवसायाला ज्यांनी ज्यांनी म्हणजे वेळ दिला किंवा मार्गदर्शन केलं याही लोकांचा आम्ही सन्मान ठेवतो. आज आमच्या महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनमधनं ताई कालच आपला महिला म्हणजे देवाभाऊंचा सत्कार महिलांनी केला. शेवटचं वाक्य तिथं महिलांनी पुकारलं ते प्लंबर. तर प्लंबर नसून याच्या पुढे वॉटर इंजिनियर हे वाक्य येणार आहे. आपले लोढा साहेबांनी आपल्या नाशिक शहरातच जाहीर केलं होतं की याच्या पुढे मी प्लंबरांना प्लंबरचा दर्जा न देता त्यांना वॉटर इंजिनियर म्हणून ITIला याच्या पुढे ट्रेड निर्माण करू. आणि आपल्या आज होतं असं की 1947 पूर्वीचा जर प्लंबर पाहिला तर तो टेक्निकल प्लंबर होता. म्हणजे इंग्रजांच्या काळात जेव्हा आपल्या देशावरची राज्य इंग्रज करत होते तेव्हा त्यांच्या बंगल्यासाठी याच्यासाठी त्या सॅनिटरी इन्स्पेक्टर हे प्लंबरला वाक्य होतं. परंतु फाळणी झाल्यानंतर ते वाक्य बंद होऊन हे आमचं प्लंबिंग हा असा व्यवसाय आहे की याला श्रम आणि बुद्धी म्हणजे दोघांची जेव्हा मेळ होते, म्हणजे एक बलशाली आणि बुद्धिवान, तेव्हा आमचं हे क्षेत्र पुढे जाऊ शकतं. निव्वळ बुद्धिवान असून पण प्लंबिंगला फायदा नाही आणि निव्वळ शक्तिवान असून त्यालाही प्लंबिंगचा फायदा नाही. असं होण्यासाठी ताई आपल्या प्रयत्नातनं जर प्रयत्न झाला आता.
प्लंबिंग असोसिएशनचे अध्यक्ष रवी पाटील यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी मंडळ अध्यक्ष राहुल गणोरे, राजेंद्र जडे, यशवंत नेरकर, प्रवीण सोनवणे, दशरथ गांगुर्डे पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेचे सचिव श्रीहरी गांगल यांनी सूत्रसंचालन केले तर वैभव जोशी यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला सभासद, निमंत्रित मान्यवर, पर्यावरणदक्ष नागरिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.